महानगरपालिकेच्या जाहिरात आणि परवाने विभागाने मनपा हद्दीतील जागांसाठी 28 होर्डिंगसाठी निविदा काढण्यात आली होती. मात्र अधिकाऱ्यांनी संगनमताने पुण्याच्या मार्किंग्स ॲडव्हर्टायझिंग अँड मार्केटिंग या जाहिरात कंपनीला ठेका देत या ठेकेदाराने ६३हून अधिक होर्डिंग्स उभे केले. त्यामुळे या प्रकरणात कोट्यावधींचा घोटाळा झाल्याचा आरोप नाशिक आउटडोअर ॲडव्हर्टायझिंग वेल्फेअर असोसिएशनने पत्रकार परिषदेत केला होता. याची पालिकेने दखल घेत मनोज संगमनेरे यांना जाहिरात परवानातून दूर हटवत सहआयुक्तपदी मयूर पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आयुक्तांनी या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली असून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान कर संकलन विभागात जाहिरात आणि परवानगी जबाबदारी संगमनेरे यांच्याकडून काढून घेण्यात आली आहे. मयूर पाटील यांच्याकडे ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. महानगरपालिकेत जाहिरात परवाने विभागाने कोट्यावधींचा घोटाळा केल्याचा आरोप केल्यानंतर या प्रकरणाची गंभीर दखल घेत आयुक्त डॉक्टर करंजकर यांनी या विभागाची जबाबदारी मनोज संगमनेरे यांच्याकडून काढून घेत सह आयुक्तपदी मयूर पाटील यांची नियुक्ती केली आहे. संगमनेरे यांची बदली मालमत्ता करवसुली विभागात करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्यासाठी सह आयुक्त प्रदीप चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे. कारवाई होणार की नेहमीप्रमाणे पांघरून घातले जाणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. मनपाने काढलेली निविदा कायदेशीर आणि करारनामा यात मोठ्या प्रमाणात तफावत आहे. मक्तेदाराला मोठ्या प्रमाणात आर्थिक फायदा व्हावा या दृष्टीने हव्या तशा अटी शर्ती घुसवण्यात आल्या, तर नको असलेल्या अटी शर्ती काढून टाकण्यात आल्या, तर काहींमध्ये सोयीस्कररित्या बदल करण्यात आल्याचा आरोप संघटनेने केलाय. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.